म्हणजे आपली लोक चिंधी मार्केटला वगैरे जातात आणि नाहीतर अमृतनगरला त्यांचं जाणं होतं, जाम लांब पडतं, जवळपास कुठे नाही. म्हणून सध्या सुरुवात छोटीशी आहे.
हां
नॉर्मली पंचेचाळीसचा पन्ना भेटतो, पण आपला सिक्स्टी असं असणार आहे.
टाक नाही नाही, टाक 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 आतमध्ये.
आणि हे बघ, इथे नेट आहेत, नेटचे पण प्रकार आहेत.
अरे आरामात जाईल, साडी उचलला सांगतात ते.
इकडे बघ, हा जिमीचू सारखा ट्विन्स मध्ये आलेला आहे. जिमीचू सारखा, ज्यांना जिमीचू परवडत नाही त्यांच्यासाठी हा स्वस्तामध्ये आहे.
हा, जाईल जाईल.
मस्त होतो याच्यासाठी गाऊन.
नेट सगळ्या प्रकारचे मिळतात का?
सगळ्या सगळ्या प्रकारचे मिळेल.
आम्हाला फिशिंग साठी नेट पाहिजे होती, मिळेल का?
साड्या बघा, खूप सुंदर सुंदर आहेत साड्या. आपल्याकडे ब्लाऊज सुद्धा वर्क करून मिळत जाईल. तुम्ही बिंदास ऑर्डर देऊ शकता.
साडी लावी.
ब्लाऊज वर्क केलेले, बाहेर जी बाहुली लावलेली ती पण आपणच वर्क केलेली आहे. आपलं नाव कसं वाटतं सगळ्यांनी सांगा.
हां, एक नंबर.
सगळ्यात पहिले नाव कसं वाटतं तो सांगा.
दया
तिनेच बनवली हो, आणि सोबत एक ताईने मदत केलेली आहे.
मी भारती मिले.
होलसेल रेटमध्ये सगळ्या fabric मटेरियल मिळत जाईल. म्हणजे तुम्ही फॅशन डिझायनिंगमध्ये नवीन असाल, आरी वर्कचा असो किंवा फॅब्रिक पेंटिंगचा असो किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या लेस नॉटसाठी हवे असेल तर सगळे इकडे बघा, सगळं दिसतंय. किंवा छोटे छोटे हुक पासून टेप पासून सगळा चॉक असो, सगळं तुम्हाला मिळत जाईल. कपडे पण आहेत, साड्या पण आहेत. साड्या सुद्धा अगदी थोडेसेच पैसे वरचे काढत जाईल, म्हणजे जीएसटी वगैरे. बाकी माल चांगला आहे आपला.
नमस्कार मित्रांनो, saagujaan blogging चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडकी बहीण म्हणून अवनीताई पाटील हिने आज शॉप टाकलेला आहे फॅब्रिकचा, तर तिथे आलेलो आहे मी. तर आता आपण तिच्या शॉपमध्ये जाऊया, डायरेक्ट व्हिजिट करू. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय चाललंय?
काय बोलता? या या भाऊ, नका असं जाऊ माझा शटर खाली करायला गेलो, सगळा शिरमेट तोंडावर.
हा राहू दे.
तुम्ही का बघायला असं, तुम्ही लय तुम्ही असं तुम्ही खरंच ब्लॉग मध्ये घेतला असता.
पूजा चालू आहे का?
पूजा चालू आहे आता आणि थोडा काम बाकी आहे.
बाबे
हीच आहे, हीच आहे गोकुलधाम सोसायटी बोलतात.
त्याच्यात तुम्हाला आहे ना गोकुलधाम सोसायटी इथं आहे.
हा, द्या आपल्याकडे
नमस्कार.
गा आपल्या गाड्याचे मालक आले आहेत.
नमस्कार नमस्कार.
हा, त्यांचाच आहे.
त्यांचा गला हा वा आणू द्यायला आणायची ना.
पाहिजे असेल तर अजून कॉन्टॅक्ट करा.
येतात ते
अनुपताई येतं येतं बोलले मला.
आली की सकाळी.
बरा ना.
मला बोलली दोन वाजता आहे ना. आव आवरे लेट इथं पूजा ओर कशी आ येऊन गेली.
ते येऊन गेले, येऊन गेले.
ते हॉस्पिटल मध्ये जाते ना आता.
हा, मिस्टर मिसेस दोन्ही पण येऊन गेले.
वा
बाय सूज मारले.
मेन चले बाळा. भाऊ जरा पकडा, जरा झाला असेल तर दोन मिनिटं जरा.
मग समोरचा इथे
मेन
दोन्ही पण लावा.
बारी तुझे संसारी अनाथा ते आंबे करणा विस्तारी, वारी वारी देवा मरणाची वारी.
तर बालकृष्ण शेठ आमचे मित्र यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
बेबी ऐकर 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 मोबाईल मध्ये ऐकर.
हाय. ताईची अजून सजावट चालू आहे तिकडं. तर तू काय बोलू शकतस?
जाऊ दे, ताईला खूप यश लाभो हीच आपली आई एकविराचरणी प्रार्थना, दुसरं काय नको.
हा हम्म. <laughs> बरोबर आहे.
आपल्याला फक्त सस्तेन माल द्यावं म्हणजे आपलं तर काही कामाचा नाही हं.
<laughs>
जेव्हा आपला लगीन बिगीन झाला,
आई चला, बहिणी चला, पोरी आई बहिणी पोरी सगळ्यांना
हा बरोबर.
आमचं लगीन झाल्यावर
डिझाईन करू शकतो.
नाटकान काम बिम करा, मग तुम्हाला द्यावं असं आहे.
येईल ना माणूस. मग त्याच सांगा हा मला दाखव.
कुठे जेली
खाली ठेव. हो, साड्या आहेत पण सध्या जरा हे चालू आहे.
तर ताईचा शॉप बघा.
ए दादा असू देत ना दादा, काय हरकत नाही,
ताई काय
नाही, आहेत आहेत बघा बघा.
काय हरकत नाही, असं नाही बोलू.
काला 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 गर्दी काला.
उद्घाटन नाही झालं अजून तो.
अरे झाली पूजा आई अजून येऊ देत ना
साड्याचा गिराक झाला पहिलाच पहिलाच गिराक त्यांना पण आकलता नाही.
पहिला गिराक, पहिला गिराक मी हो, मी हो पहिला गिराक. म्हणा ताईने सांगले फॅब्रिकचं सामान पैसे दिले त्यांनी पाचशे रुपये म्हणा.
काय काय तुला. अच्छा साडी घे ताईला, बोलू मावशीला द्या, बोलू.
ते काय काय आहे सांग ताई, काय काय सांग, इथून सांग ना, इथून सुरुवात, इथून सांग.
अरे येते ती थोड्या वेळात, इन्क्वायरी करून घेऊ ती.
ताईला बघू येतं का काय काय सांगता नाही सामान.
आता मला हे बघ, आपण म्हणजे मी पहिले सांगितलं की आपल्या दुकानात काय आहे तर पूर्ण फॅब्रिकचं मटेरियल भेटणार आहे.
हा
म्हणजे आपली लोक चिंधी मार्केटला वगैरे जातात आणि नाहीतर अमृतनगरला त्यांचं जाणं होतं, जाम लांब पडतं, जवळपास कुठे नाही. म्हणून सध्या सुरुवात छोटीशी आहे, छोटीशी आहे दाखव.
हा ही छोटीशी आमची सुरुवात.
अरे यार, तो एक एक काम आहे, समोर तो होत नाही अजून.
अजून माल आलेला आहे. तर या लेसचा प्रकार आहे, नॉट पण आहेत, लेस पण आहेत, पायपिंग लेस पण आहेत त्याच्यामध्ये.
यांचा मग
इकडे साड्या आहेत, इकडे बघ हे
लेस म्हणजे फिक्स
तो काय बोलला बघ.
थांब ना,
लेस म्हणजे फिक्स.
बुटांच्या
हे आहेत वर्कचे, म्हणजे तुम्ही याच्याने डिझाईन फ्रॉक डिझाईन करू शकता, गाऊन, किंवा तुम्ही ब्लाऊज साठी हा यूज करू शकता, मग त्याच्यावर सॅटिन घेऊ शकता साडीसाठी, असं आहे.
दादा, हे हे कोणाचं आहे?
आणि सध्या हे खूप ट्रेंडिंगला आहे, one one piece two piece, त्याच्यासाठी तुम्ही कसाही प्लॅन करू शकता. इकडे साड्या आहेत सुंदर सुंदर, इकडे फॉल आहेत आणि इथे ब्लाऊज पीस आहेत खास आपल्या म्हाताऱ्या माणसांसाठी.
अरे वा, बाई भरली, बाई भरली.
हा
इथे बटरफ्लायचा कपडा आहे, इथे जॉर्जेट शाईन मध्ये जॉर्जेट आहे आणि इथे प्लेन जॉर्जेट आहे.
मी फक्त यातच ये बाबा बाबा बंद कोणी करायचं.
म्हणजे आता सध्या प्लाझो वगैरे शिवण्यासाठी मुली वापरतात.
नयन नयन, बाहेर जा, पटकन पटकन बाहेर जा.
मी यांचा रेट कसा आहे तो पण सांग ना लगेच.
रेट आपल्याकडे रेट एकदम कमीच असेल, म्हणजे बाजारापेक्षा इतरांपेक्षा खूप कमी असेल आणि क्वालिटी पण भारी.
अजून माहिती इतरपेक्षा
आपला माल जयपूर आणि सुरतचा आहे, असं म्हणजे लोकल एरियातला नाही आहे आपला, म्हणजे पन्ना पण मोठा असेल.
स्वस्त मध्ये का?
नॉर्मली पंचेचाळीसचा पन्ना भेटतो, पण आपला सिक्स्टी असंच असणार आहे.
टाक नाही नाही, टाक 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 आतमध्ये नयन.
आणि हे बघ इथे नेट आहेत, नेटचे पण प्रकार आहेत.
अरे आरामात जाईल, साडी उचलायला सांगत काय एवढं.
इकडे बघ हा जिमीचू सारखा ट्विन्स मध्ये आलेला आहे, जिमीचू सारखा.
हा, जाईल का
ज्यांना जिमीचू परवडत नाही त्यांच्यासाठी हा स्वस्त मध्ये आहे, मस्त होतो याच्यासाठी गाऊन. इकडे वेल्वेटचा आहे, इथे बघा वाघाचं वेल्वेट, वरती येतो टिश्यू आहे, टिश्यू आहे वरती, इथे टिश्यू आहेत. इथे ऑर्गेन्झाचा प्रकार बघ, ऑर्गेन्झा पेंटिंग ऑर्गेन्झा नवीन आलेला आहे. आणि ह्या सॅटिन खूप कलर आहेत सॅटिन मध्ये, इथे पण आहेत, वरती पण ठेवलेले आहेत.
महेश बघू पिशवी आहे ते हा समोशाची.
आणि इथे साड्या आहेत, साड्यांची खूप भारी भारी आणि एकदम फक्त बोलतात ना का पन्नास रुपये जास्त घेणार आहे, पन्नास किंवा साठ.
हा घे, तिकडे ठेवले.
आणि सुरुवातीला जो करणार आहे ना त्याच्यासाठी तर अजून डिस्काउंट असेल. ऑनलाईन पण जाईल का. वेल वेल्वेटचे प्रकार, बुट्टी वेल्वेट,
काय
हा शाईनवाला नेट आहे, दोघांचा पण सिक्स्टीचा पन्ना आहे. हा शाईनवाला नेट आणि एकदम स्वस्तामध्ये आहे. याचा फक्त पस्तीस रुपये मीटर आणि हा चाळीस रुपये.
बाई पडली इकडे, पायी पडली दाखव.
साड्या आहेत, पडले
हे बघ.
मॅडम, नेट सगळ्या प्रकारचे मिळतात का?
सगळ्या सगळ्या प्रकारचे मिळेल.
आम्हाला फिशिंग साठी नेट पाहिजे होती, मिळेल का?
साड्या बघा, खूप सुंदर सुंदर आहेत साड्या.
नाही
मी हा याच्यासाठी केलेला आहे कारण आपल्या आपली लोक बाहेरच्या लोकांना श्रीमंत करायला लागल्यात.
नाही, तो पण आला, तो पण आला.
आपली सगळी समजा मला असं वाटतं की मराठी माणसाने मराठी माणसांना सपोर्ट केला पाहिजे.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
प्लस तुम्हाला दाखवते अजून एक विशेष गोष्ट म्हणजे अशी आहे, कुठे गेली
ही साडी लावे,
महेश दे त्यांना.
आपल्याकडे ब्लाऊज सुद्धा वर्क करून मिळत जाईल. तुम्ही बिंदास ऑर्डर देऊ शकता.
साडी लावे.
ब्लाऊज वर्क केलेले, बाहेर जी बाहुली लावलेली ती पण आपणच वर्क केलेली आहे.
पडली.
तुम्ही बिंदास ऑर्डर देऊ शकता की तुम्हाला वन पीस शिवायचा असेल, टू पीस असो, काही आउटफिटचा, बेबी बेबी प्लॅन वगैरे सगळं सॅटिन वगैरे येते साड्या आहेत.
हो, थोडे पुढे हो. हे बघ, इथे तुला जमतं का?
आणि कुठलीही गोष्ट रिटेल पण भेटेल. आणि तुम्हाला जर होलसेलमध्ये पाहिजे असेल, भरपूर माल पाहिजे असेल, फक्त एक दिवस अगोदर, दोन दिवस अगोदर कॉल करत जा. मराठी माणसाला सपोर्ट करा, बरोबर ना?
बरोबर आहे.
तुला काय वाटतं?
नाही ना.
मला काय नाही तर ताई, खरोखर तू छान प्रगती केलेली आहेस आणि खरंच आपल्या धंद्यामध्ये यश येऊ दे. पहिली गोष्ट म्हणजे तुला आता सपोर्ट भावाचा आहे, तर प्रत्येक लाडक्या बहिणीला, आता लाडक्या बहिणीची आता जास्त ट्रेंडिंगमध्ये आलेले ना.
Thank you, thank you. जाम जाम बरोबर.
भावाचा कर तसंच फडक्यावर दीडशे तर द्या.
<laughs>
सगळे लाडकी बहीण तर
पंधराशे मधले पंधराशे मधले सातशे त्याला दे.
आशू बस, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे अश्विनी.
हा, नमस्कार.
ऐका, काय पाहिजे नक्की
तर आपल्या आपल्या मैत्रिणीने शॉप टाकलेलं, तुम्ही काय बोलू शकता?
अ, खूप छान वाटलं, म्हणजे चांगली प्रगती आहे.
चालेल, पूजा वगैरे झाली आहे आता.
मशीन द्या.
सगळ्यांनी या, कॉन्टॅक्ट करा. ज्यांना लांब येणार नसेल होत त्यांनी मला ऑनलाईन सांगा, मी तुम्हाला
ऑनलाईन म्हणजे तू कितीपर्यंत म्हणजे पाठवू शकतोस?
एक दिवसात एक दिवसात अगदीच जास्त लांब असेल
ना ना नाही, आता कमीत कमी ऑर्डर कितीची
कमीत कमी ऑर्डर कितीची?
किती?
ना, असं काय
आता म्हणजे काही बोलता ना, शंभर पर्यंत आम्हाला जर आता दोन तीन.
नाही,
शंभर रुपयाची वस्तू
हां
साडी घेऊ शकतात.
ऑनलाईन करू शकता का, पाठवू शकता का?
शंभर रुपयाची वस्तू नॉर्मल लागणारच नाही, कारण जास्तच लागेल,
हां हां
एक बोलायची
जास्तच लागेल ना,
आता ही ही वस्तू कितीची आहे?
गोष्ट.
हां.
जास्तच लागेल ना उदाहरणार्थ.
ही वस्तू
आणि मेन म्हणजे नवीन टेलरिंग टेलरसाठी ज्या म्हणजे फॅशन डिझायनर बनायचं आहे त्यांनी इथे या नक्कीच. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी याच्यामध्ये खूप काय आहे का, छोट्या छोट्या पिनांपासून कैचीपासून सगळा टेप बीप सगळं आहे त्याच्यामध्ये आहे आतमध्ये.
वेपर द्या तिथे वेपर आहे.
तिथे पण आहे, तिथे वेफर आहे पण त्याच्या आतमध्ये आहे सध्या.
आता सध्या मांडमांड चालू आहे.
मानामानी चालू सध्या.
म्हणली कालच.
किती घालतो तो?
आता सगळ्यात मेन म्हणजे गोष्ट दाखवते तुम्हाला, अजून बसवलं नाहीये.
नाही.
अरे
आणि ह्यो आहे अशा प्रकारे.
स्क्रू स्क्रू राहू दे, उचलू उचलू आपण.
आपलं नाव कसं वाटतं सगळ्यांनी सांगा.
हा, एक नंबर.
सगळ्यात पहिले नाव कसं वाटतं तो सांगा. तिनेच बनवली हो, आणि सोबत एक ताईने मदत केलेली आहे मला. तर ताईचं नाव नाही मला माहित.
भारी वाटत.
सोन्याचा बनवले पण हॉलमार्क केडी केडी केडीएम
सगळे नाही, मला एक गोष्ट बोलायची आहे.
सोना तर लावलाय.
नाही, नंतर
हा
मला फक्त भावाचा नाही तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे.
बघायला पाहिजे दुसरा
आमची लगीन मोरे टीम भारी आहे एकदम. मस्ती मस्ती करून आणि आमचा फिरायला जायचा प्लॅन अजून पण कॅन्सल आहे.
हा.
कधी ठरवता काय माहित, ठरवा एक दिवस
हे बाला शेतमाला झाली गडबड होते.
हा,
प्लॅन बोलत.
फिरायला जायचा प्लॅन. तुम्ही काही ठरवत नाही, मी काय बोलू.
हे उठला, हे बुट उठला.
आम्ही ठरवत नाही, मी एक पायावर तयार होता ना आता ते आता निघाल.
चला बंद करून. दादा, बाहुलीला का तोडलीस?
एक काम धंदेवाली माणसं ही आहेत इथं.
चला
ठीक आहे, तर मित्रांनो खरंच आपल्या शॉपवर या, व्हिजिट करा.
ती बाई कटाळली, तिने ड्युटी दिलाय.
इधर ठेव, इधर ठेव कुठं तरी.
एकदम स्वस्त प्रमाणे तुम्हाला मिळतील, एकदम स्वस्त ना ते.
एकदम स्वस्त, एकदम स्वस्त. फसवणूक आणि कापडामध्ये फसवणूक नाही होणार. आणि काय पण वाटला कापडामध्ये मिस्टेक तर मला सांगा. म्हणजे कशी सुरुवात आहे माझी पण, पण तशी मला डिझायनिंगची सवय आहे. बघा, आमच्याच मास्टरनी डिझाईन केलेलं, तुम्हाला असे ब्लाऊज सुद्धा शिवून मिळतील.
कोण आहे मास्टरचं नाव काय?
<laughs> तुम्हाला काय करायचे?
नाही भाई.
सांग इकडे मास्टर, सांग मास्टर.
<laughs>
घे ना.
चालेल चालेल, ठीक आहे.
बरे आहे ना?
तर आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
समोसा मस्त आहे बघा.
Bye bye.
खाऊ खाऊन.
बाहुलीची सेवा झाली.
साडी साडी कशी नेसायची ते पण शिकवता इकडं, तो क्लास पण चालू आहे इथं.
आणि साडीचा ब्लाऊज वगैरे पण आपणच डिझाईन केलेला आहे. बघा, साडीला पण आपणच हे केलेलं आहे. साडी एकदम नॉर्मल होती.
तर मित्रांनो, अनुताई सुद्धा आलेली आहे. अनुताई, तू काय बोलू शकतेस आपल्या मैत्रिणीबद्दल? तर आता एवढा मोठा शॉप टाकलेला आहे, तू काय बोलू शकतेस?
तर मला तर जाम आवडला. अवनीताईंनी मस्त अशी कॉन्सेप्ट चालू केलेली आहे आणि इथे सगळ्यांना वेगवेगळ्या व्हरायटीज पण बघायला भेटतील आणि त्या पण एकदम होलसेल रेंटमध्ये. तर जास्त काही नाही मी बोलत, अवनीताईकडनं ऐकतं आणि अवनीताईला मी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. पहिलं तर
काय नाही, सगळ्यांनी सपोर्ट करा. जाम दमले मी.
तो तर आहेच आमचा सपोर्ट तुम्हाला.
तो तर आहे बाबा. आणि काय मस्त तुम्हाला होलसेल रेटमध्ये सगळ्या fabric मटेरियल मिळत जाईल. म्हणजे तुम्ही फॅशन डिझायनिंगमध्ये नवीन असाल, आरीवर्कचा असो किंवा फॅब्रिक पेंटिंगचा असो किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या लेस नॉटसाठी हवे असेल तर सगळे इकडे बघा, सगळं दिसतंय. किंवा छोटे छोटे हुकपासून टेपपासून सगळं चॉक असो सगळं तुम्हाला मिळत जाईल. कपडे पण आहेत, साड्या पण आहेत. साड्या सुद्धा अगदी थोडेसेच पैसे वरचे काढत जाईल, म्हणजे जीएसटी वगैरे. बाकी माल चांगला आहे आपला, माल असं हे नाहीये.
हो, मेन गोष्ट म्हणजे आपल्या आगरी कोळी मुलींनी पण व्यवसाय करा, हा एकमेव हा संदेश आहे का बाकीचे लोक तर जाम व्यवसाय करतात आपल्याकडे येऊन, तर आपल्या आगरी कोळी लोकांनी पण असं काहीतरी केलं पाहिजे.
बाहेरून येऊन श्रीमंत होत आहेत. नक्कीच नक्कीच. आणि आपल्या आगरी कोळी लोकांनी आपल्या माणसांना सपोर्ट केला पाहिजे.
तर आम नक्कीच सपोर्ट केला. तर परत एकदा तुला congratulation आणि all the best.
Thank you, thank you, thank you, thank you. खूप जीव आहे माझ्यावर.
<laughs>